साठी सर्व सन्माननीय उपस्थित पत्रकार बांधवांचं मी स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो की वर्षातून 2 वेळा ही जंतनाशकाची मोहीम राबवली जाते. यामध्ये वयोगट 1 वर्ष ते 19 वर्ष या दरम्यानच्या सर्व बालकांना, विद्यार्थ्यांना जंतनाशकाची गोळी दिल्या जाते. याकरता वर्षातले 2 दिवस निश्चित करण्यात आलेले आहे, 10 फेब्रुवारी आणि 10 ऑगस्ट. तर अशी ही मोहीम राबवली जाते. परंतु यावर्षी ऑगस्ट महिन्यातली मोहीमच्या ऐवजी डिसेंबर महिन्यामध्ये आपल्याला 4 तारखेला ही मोहीम राबवायची आहे. या मोहिमेमध्ये 2 दिवस ही मोहीम राबवली जाते. तर पहिला दिवस आहे जंतनाशक दिवस आणि दुसरा जो दिवस आहे तर तो मॉपअप दिवस. तर याकरता 4 डिसेंबर आणि 10 डिसेंबर असे 2 दिवस निश्चित केलेले आहे. आणि त्याकरता आपल्या संपूर्ण जिल्ह्यातील जवळपास 1,15,000 सॉरी 11,53,464 बालकांना आपण ही जंतनाशकची गोळी देणार आहोत. तर याकरता आपण शाळा आणि अंगणवाडी यातले विद्यार्थी आपण यामध्ये इन्क्लूड केलेले आहे. तर जवळपास 3111 शाळा आणि 3777 अंगणवाडी यामध्ये जे बालकं शिकत आहेत, तर त्या बालकांना आमच्या जवळपास 3029 आशा आहेत. आशा, शाळेतील काही नोडल शिक्षक आणि आमचे आरोग्य कर्मचारी यांच्या माध्यमातून ही गोळी देणार आहोत. तर यामध्ये 400 मिलीग्रामची ही गोळी आहे. तर 1 ते 2 वर्षाकरिता जे म्हणजे लहान मुलं आहेत त्यांना चावता येत नाही गोळी, आणि अशा बालकांसाठी ती गोळी बारीक करून आपल्याला अर्धी गोळी द्यायची आहे. आणि 2 वर्षापासून 19 वर्षापर्यंत तर संपूर्ण मात्रा 400 मिलीग्रामची गोळी द्यायची आहे. साधारणतः 6 वर्षाचे जे खालचे बालकं आहेत तर ज्यांना ही गोळी चावून म्हणजे चावणं अवघड आहे, तर त्यामुळे ती बारीक करून द्यायची, जेणेकरून ती घशात अडकू नये किंवा त्याचा काही दुष्परिणाम होऊ नये, तर त्यामुळे ती बारीक करून द्यायची. ही गोळी आपल्याला शक्यतो ते अंगणवाडी किंवा मग शाळेमध्ये त्यांचा जो आहार आहे, म्हणजे काहीतरी खाऊन द्यायचे, उपाशीपोटी द्यायची नाही, जेणेकरून चक्कर वगैरे येऊ नये. तर या पद्धतीनं आपण ही मोहीम राबवणार आहोत. या मोहिमेचा मुख्य जो उद्देश आहे तर ते म्हणजे बालकाच्या आतड्यामध्ये काही जंत असतात, कृमी असतात आणि त्या आतड्यातून रक्त पितात, तर त्यामुळं बालकांमध्ये रक्तक्षय होण्याची शक्यता असते. आणि साहजिकच रक्त कमी झालं म्हणजे त्या बाळाची वाढ खुंटते, शारीरिक वाढ खुंटते, तसेच त्याचं मेंदूच्या वाढीवर पण परिणाम होतो. म्हणजे जे वर्गात बसल्यानंतर शिक्षक जे शिकवतात आकलनशक्ती कमी होते. तर एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टीसाठी जंत म्हणजे नसणं याकरता ही जंतनाशक मोहीम आपल्याला राबवायची आहे. तर 29 तारखेला आपल्या जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा कार्यबलाची बैठक संपन्न झालेली आहे आणि मागच्या 3 ते 4 दिवसामध्ये तालुका लेवलला तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली तालुका कार्यबलाची बैठकी पूर्ण झालेली आहे. आमचा आरोग्याचा जो काही स्टाफ आहे, वैद्यकीय अधिकारीपासून आशापर्यंत, यांना याबाबत सर्व प्रशिक्षण दिलेलं आहे. यासोबतच आमच्या आरोग्यासोबत दोन महत्त्वाचे विभाग आहे, शिक्षण विभाग आणि महिला बालकल्याण विभाग. तर यांच्यासोबत समन्वयासाठी बैठक आम्ही पार पाडलेली आहे आणि त्यांचं पूर्ण आम्हाला यामध्ये मदत आणि सहकार्य लाभणार आहे. प्रत्यक्ष जेव्हा गोळी द्यायची तर त्यामध्ये अंगणवाडी किंवा शाळेच्या स्तरावरती तर शाळेतले शिक्षक आणि अंगणवाडी स्तरावर अंगणवाडी मदतनीस आणि त्यांचे कार्यकर्ते आम्हाला मदत करणार आहे. तर त्याकरता त्यांनी त्यांच्या स्तरावर पाण्याची व्यवस्था केलेली असणार आहे. या मोहिमेचा जसा उद्देश आत्ता मी सांगितलं की जंतक म्हणजे आतड्यातील जंताचं प्रमाण कमी करणं, तर यासोबतच आपल्याला दुसरा एक संदेश द्यायचा आहे, जे म्हणजे हात धुणे, स्वच्छता. म्हणजे अस्वच्छ हात असतील आणि तसेच आपण आहार जर खाल्ला तर ते जंताचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळं अंगणवाडी आणि शाळा या दोन्ही ठिकाणी जे विद्यार्थी आहेत त्यांना हँडवॉश म्हणजे हात धुण्याची पद्धती शिकवल्या जाणार आहे. शाळेमध्ये काही ठिकाणी पालक जर आले तर पालकांना पण याबाबतचं जनजागरण केलं जाणार आहे, म्हणजे जेणेकरून बालकांना घरीसुद्धा प्रत्येक वेळी जेवणाच्या अगोदर हात धुणं, शौचावरून आल्यानंतर हात धुणं आणि हात कसे धुवावेत याचं प्रात्यक्षिक त्या ठिकाणी सांगितलं जाणार आहे. आणि <clears throat> अंगणवाडी आणि शाळेच्या स्तरावर एक हँडवॉश स्टेशन म्हणून एक संकल्पना आहे. म्हणजे दुपारच्या मध्यान्ह भोजनापूर्वी तिथं मुलं नळावरती जाऊन हात धुतात, तर तिथे एक साबण ठेवला जावा, म्हणजे तो नियमित असावा. तसंच अंगणवाडी स्तरावरती अंगणवाडीची मुलं लहान असतात तर त्यांना ते प्रात्यक्षिकं दाखवून म्हणजे त्यांना ही सवय त्यांच्या आचरणात येईल, हा यामागचा मुख्य उद्देश आहे. तर प्रत्यक्ष जंतूचा प्रादुर्भाव कमी करणं, मुलांची शारीरिक मानसिक वाढ चांगली व्हावी आणि एक स्वच्छतेचा संदेश द्यावा या अनुषंगाने ही मोहीम आपल्याला घ्यावायची आहे. तर आपल्या माध्यमातून याची व्यापक प्रसिद्धी.